मित्र हो, तुम्हाला किंवा तुमच्या नातेवाईकांना फ्रोजन शोल्डर नावाचा आजार झालेला असेल, म्हणजेच तुमच्या खांद्यामध्ये तीव्र स्वरूपाच्या वेदना होत असतील, खांदे पूर्णपणे आखडून गेले असतील, खांद्याच्या हालचाली व्यवस्थित होत नसतील किंवा पूर्णपणे बंद झालेले असतील, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या आजारावरती अतिशय चांगल्या प्रकारे नैसर्गिकरित्या शंभर टक्के रामबाण उपाय म्हणून करता येतील असे सात सोपे व्यायाम प्रकार सांगणार आहे, जे तुम्हाला अगदी घरच्या घरी करता येणार आहे. कुठल्याही इन्स्ट्रुमेंटची गरज लागणार नाही. एक नया पैसा खर्च न करता फुकटमध्ये, फ्रीमध्ये घरी बसल्या बसल्या जिमला किंवा क्लासला न जाता हे व्यायाम करता येणार आहेत. आणि यासोबतच तुम्हाला याच्यासाठीचे पाच सोपे घरगुती उपाय देखील सांगणार आहे. मात्र विनंती असेल की हा व्हिडिओ तुम्ही पुढे पुढे न पळवता शेवटपर्यंत नीट लक्ष देऊन ऐका, मुद्दा ना मुद्दा समजून घ्या. अजून एक विनंती असेल, जर चॅनलवरती नवीन असाल किंवा आजपर्यंत आपलं चॅनल तुम्ही सबस्क्राईबच केलं नसेल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्त्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओज तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाहीत. चला तर मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. मित्र हो, सगळ्यात सुरुवातीला समजून घेऊया फ्रोजन शोल्डर म्हणजे नेमकं काय आहे. तर मित्र जर आपण बघितलं तर आपल्या खांद्याच्या सांध्याच्या आजूबाजूला एक आवरण असतं, ज्याला आपण कॅप्सूल असं म्हणतो. आणि ह्या आजारामध्ये हे कॅप्सूल हे जाड बनतं आणि हे कॅप्सूल सांध्यामध्ये असणाऱ्या हाडांना चिटकून बसतं. त्यामुळं त्या ठिकाणच्या ज्या हालचाली आहेत त्या पूर्णपणे कमी होतात किंवा त्यांच्यावरती मर्यादा येते. एवढंच नाही तर तिथं थोडी जरी हालचाल केली तर लगेच दुखायला लागतो, वेदना होतात आणि एकूणच आपल्याला हा आजार हळूहळू सुरू व्हायला लागतो. यासोबतच तिथं असणारं जे पाणी आहे, वंगण ज्याला आपण म्हणतो, लिक्विड जे आहे, सायनोव्हियल फ्लुइड जे आहे ते देखील कमी होतं आणि एकूणच तो सांधा पूर्णपणे आजारी पडतो. आणि सगळ्यात महत्वाचं, हा आजार अचानक पूर्णपणे उद्भवत नाही तर तो हळूहळू उद्भवतो. त्याच्या काही स्टेप्स आहेत, पायऱ्या आहेत, अवस्था आहेत. त्यामध्ये सगळ्यात पहिली अवस्था असते ज्याला आपण प्री फ्रीजिंग अवस्था असं म्हणतो. त्याच्यामध्ये काय होतं की तुमचा खांद्याचा सांधा जो आहे तो हळूहळू मंद स्वरूपामध्ये दुखायला सुरुवात होते. साधारण ही अवस्था एक ते दोन महिन्यापर्यंत राहते. दुसरी जी अवस्था असते पुढची, ज्याला आपण फ्रीजिंग अवस्था असं म्हणतो, याच्यामध्ये काय होतं, म्हणजे खांद्याच्या ज्या वेदना आहेत, जे दुखणं आहे ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढतं आणि याच अवस्थेमध्ये खांदा आकडायला सुरुवात होते. तिसरी अवस्था आहे ती म्हणजे फ्रोजन शोल्डर. या अवस्थेमध्ये हा आजार आता पूर्णपणे उद्भवलेला आपल्याला बघायला मिळतो. म्हणजे खांद्याचा जो सांधा आहे तो पूर्णपणे आखडून जातो, त्याच्या हालचालीवरती मर्यादा येते. ही अवस्था साधारण आठ ते बारा महिन्यापर्यंत राहते आणि त्याच्यानंतरची शेवटची जी अवस्था असते ज्याला आपण ज्याला आपण थॉविंग अवस्था असं म्हणतो, या अवस्थेमध्ये मात्र आता सांधा थोडासा ढिला होतो आणि मुवमेंट जे आहेत, हालचाली जे आहेत त्याच्यामध्ये सुधारणा होते, मात्र पहिल्यासारखी सुधारणा त्याच्यामध्ये होत नाही. तर मित्र हो, ह्या चार अवस्था आहेत. आता याच्यामध्ये कुठली लक्षणं दिसून येतात तर त्यामध्ये सगळ्यात सुरुवातीचं लक्षण ते म्हणजे तुमच्या खांद्यामध्ये तीव्र स्वरूपाच्या वेदना होतात. दुसरं लक्षण, खांदा पूर्णपणे आखडून जातो, असा अंकुचन पावतो, तो अजिबात ढिला राहत नाही, त्याच्यातली लवचिकता, फ्लेक्सिबिलिटी पूर्णपणे कमी होते. आणि तिसरं महत्वाचं लक्षण ते म्हणजे तुमच्या खांद्याच्या सांध्याच्या ज्या नॉर्मल नैसर्गिक हालचाली आहेत त्या पूर्णपणे कमी होतात किंवा बंद होतात. म्हणजे तुम्हाला असं करता येत नाही, हात तुम्हाला वर घेता येत नाही, अशा पद्धतीने करता येत नाही, असं करता येत नाही किंवा असं करता येत नाही, पाठीवरती लावता येत नाही. कधी कधी हे खांद्याचं दुखणं ह्या दंडापर्यंत देखील येऊ शकतं. खांदा आणि दंड जड पडतो. तुम्हाला कपडे घालताना, ब्रश करताना, केस विंचरताना किंवा जर ड्रायव्हिंग करायची असेल, गाडी चालवायची असेल तर अशा वेळेला देखील तीव्र स्वरूपाच्या वेदना होतात. म्हणजेच एकूण तुमचं दैनंदिन जीवन जे आहे ते विस्कळीत होऊन जातं. कुठलंच काम तुम्हाला करू वाटत नाही, करता येत नाही आणि कशामध्येच तुमचं मन लागत नाही. सतत तुमचं लक्ष या खांदेदुखीच्या वेदनेकडेच लागून राहतं. आता हा फ्रोझन शोल्डर आजार नेमका का बरं होतो आणि कोणाला होतो तर ज्या लोकांना डायबिटीस आहे, ज्यांच्या रक्तातील साखर सतत अनियंत्रितपणे वाढलेली असते, एच बी ए वन सी वाढलेलं असतं, ज्यांच्या थायरॉइडचा रिपोर्ट ॲबनॉर्मल आहे म्हणजे थायरॉइड खूप जास्त वाढलंय किंवा खूप कमी झालंय, ज्यांना हृदयविकाराचा काही आजार आहे, ज्या लोकांना पार्किन्सन नावाचा आजार झालाय म्हणजे वय वाढल्यानंतर हात असे थरथर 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 कापायला लागतात, फाईन ट्रिमर्स म्हणजे कंपनं होतात हाताची, मानेची, संपूर्ण शरीराची, या आजारामध्ये देखील फ्रोझन शोल्डर होण्याची शक्यता जास्त आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, वय वर्ष चाळीसच्या नंतर या आजाराचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येतं. त्यातल्या त्यात स्त्रियांच्या मध्ये हा आजार जास्त दिसून येतो. यासोबतच जर तुमच्या खांद्याला मार लागलेला असेल, खांद्याचं कुठलं ऑपरेशन झालेलं असेल, खांद्याच्या आजूबाजूचं कुठलं ऑपरेशन झालेलं असेल, हाताचं इथलं दंडाचं फ्रॅक्चर झालेलं असेल, अशा वेळेला काय होतं की तुम्ही तिथं मार लागल्यामुळं, वेदना झाल्यामुळं त्या खांद्याच्या हालचालीच करत नाहीत आणि डॉक्टरांकडून व्यवस्थित उपचार करून घेत नाहीत, फिजिओथेरपी करून घेत नाहीत, सांध्याच्या व्यवस्थित शास्त्रोक्त हालचाली करून घेत नाहीत. अशा वेळी देखील त्याचं रूपांतर फ्रोझन शोल्डरमध्ये होऊ शकतं, हे लक्षात ठेवा. किंवा जे लोक दिवसभर एकाच ठिकाणी बसून राहतात त्यांच्या खांद्याच्या सांध्याची हालचाल खूप कमी असते, सतत कारकुनी काम करत असतात, कॉम्प्युटरवरती अशा प्रकारे बसून काम करत असतात, बसण्याची व्यवस्थित पोझिशन नसते, अशा लोकांना देखील फ्रोझन शोल्डर होण्याची शक्यता जास्त असते. आता ह्या आजाराचं निदान करायचं कसं, तर ह्या आजारामध्ये साधा एक्सरे तुम्ही शोल्डरचा काढू शकता किंवा एम आर I ची तपासणी देखील करून आपल्या लक्षात येतं की फ्रोझन शोल्डर कुठल्या अवस्थेमध्ये आहे, किती मोठ्या प्रमाणामध्ये खांद्याचा सांधा हा त्या ठिकाणी अडचणीत आलेला आहे किंवा आजारी पडलेला आहे. कधी कधी दोन्ही खांद्याला हा आजार होतो, काही वेळेला एका खांद्याला देखील हा फ्रोझन शोल्डर नावाचा आजार होऊ शकतो. अशा वेळेला तुमच्या फ्रोझन शोल्डरच्या आजाराचं कारण कुठलंही असू द्या, तुमचं वय कितीही असू द्या किंवा कितीही गंभीर स्वरूपाचा फ्रोझन शोल्डर झालेला आजार असू द्या, कुठल्याही अवस्थेतला असू द्या, मी सांगितलेले व्यायाम आणि मी सांगितलेले उपाय जर केले तर मी शंभर टक्के खात्रीशीरपणे सांगू शकतो की तुम्हाला फ्रोझन शोल्डर या आजारामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे आराम मिळू शकतो. तर सगळ्यात सुरुवातीला पाहूया फ्रोझन शोल्डर, खांदेदुखी, खांदे आखडणे, खांद्याच्या हालचाली कमी होणे याच्यासाठीचे सात सोपे सहज करता येणारे व्यायाम. हा व्यायाम कोणी करायचा, किती वेळ करायचा, कधी करायचा, कोणी नाही करायचा, हा व्यायाम करत असताना नेमकी काय काळजी घ्यायची जेणेकरून तुम्हाला याचा चांगला फायदा होईल हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. तर सगळ्यात सुरुवातीला आपण अशा प्रकारे जमिनीवरती खाली मांडी घालून बसा, खाली मॅट टाका किंवा सतरंजी टाका. नसेल खाली बसता येत तर खुर्चीवर बसा किंवा कॉटवरती निवांत बसा किंवा उभं राहून देखील हा व्यायाम तुम्ही करू शकता. आता ह्याच्यामध्ये पहिला प्रकार काय आहे, अतिशय सोपा आहे. बारकाईने प्रत्येक स्टेप समजून घ्यायची आणि अगोदर आणि त्याच्यानंतर मग दररोज हा व्हिडिओ लावून माझ्या सोबत माझ्या समोर तुम्हाला हा व्यायाम करायचा आहे. अगदी पहिल्या दहा दिवसामध्येच तुम्हाला खूप चांगला फरक जाणवायला लागेल. तर पहिल्या प्रकारामध्ये तुम्हाला अशा प्रकारे कोपऱ्याला कोपरा जुळवायचा आहे आणि हाताला हात अशा प्रकारे जुळवायचा आहे आणि तुमचे जे दंड आहेत ते तुम्हाला खांद्याच्या रेषेमध्ये जेवढे शक्य होईल तेवढे आणायचे आहेत. अशा प्रकारे जर तुम्हाला खूप वर घेता येत नसेल एवढंच घ्या, कारण वेदना होतात ना, असं जरी केलं तरी वेदना होतात, म्हणजे जेवढं सहन होते तेवढं तुम्हाला हे वर करायचं अशा प्रकारे. आणि आता काय करायचं तुम्हाला, हे हात जे आहेत ते फक्त कोपराच्या पुढचे जे हात आहेत ते तुम्हाला अशा प्रकारे आडवे पाडायचे शक्य तितके. हे बघा असे हे, त्याच्यानंतर पूर्वस्थितीमध्ये या, परत पुन्हा विरुद्ध दिशेला हे अशा प्रकारे, हे अशा, हे अशा दहा वेळा तुम्हाला करायचं आहे. मी करून दाखवतो तुम्हाला, बघा बघा तुम्ही माझ्याकडे, हे अशा पद्धतीने एक पूर्वस्थितीत या अशा प्रकारे, दोन पूर्वस्थितीत, हे बघा तीन, खूप छान, रामकृष्ण हरी म्हणायचं आणि सावकाश करायचं, जास्त वेदना होतील, त्रास होईल, दुखेल असं अजिबात करायचं नाही. पाच, सहा, सात, आठ, खूप छान, रामकृष्ण हरी म्हणायचं. नऊ, आणि दहा. हे अशा प्रकारे. ओके, आता दुसरा सोपा प्रकार काय आहे, तुम्हाला हे अशा प्रकारे करायचं आहे. हात समोर असं प्रतिज्ञा जसं करतो आपण, शपथ जशी घेतो तशा पद्धतीनं खांद्याच्या लेवलने दंड आणायचा, हात समोर असं धरायचा आणि या हाताच्या पंजाने तुम्हाला ह्या हाताला काय करायचं आता खाली दाबायचंय बघा, आणि हे याच पोझिशनला ठेवायचं बघा. परत पूर्वस्थितीमध्ये या, दहा वेळा करा. एक, दोन, तीन, चार, हे बघा, पाच, सहा, इथं तुम्हाला ताण अनुभवायचा आहे, सहन होईल असं करायचंय. सात, आठ, नऊ, दहा. आता वर एक, पूर्वस्थितीत, दोन, तीन, खूप छान, सोपा, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आता विरुद्ध हाताचं, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, खूप छान, सात, आठ, नऊ, दहा. त्याच्यानंतर वर एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. या हाताने तुम्हाला वर येऊ देत नसेल तर तुम्ही जेवढं शक्य होईल तेवढंच करायचं. अशा प्रकारे दहा, अशा प्रकारे. ओके, हा झाला दुसरा सोपा व्यायाम प्रकार. आता तिसरा सोपा व्यायाम प्रकार काय आहे, तुम्हाला अशा प्रकारे हात असे दोन्ही ठेवायचे आहेत खांद्याच्या समांतर रेषेमध्ये. जर खूप वर जात नसतील तर नो प्रॉब्लेम, तुम्ही असंही करू शकता, एवढंही करू शकता. हळूहळू हळूहळू तुम्हाला वाढवायचं आहे. तुम्ही थोडासा वेदना सुरू झाल्या की तिथंच थांबा, जास्त वर घेऊ नका, ठीक आहे. पण रोज तुम्हाला हे करायचं आहे. आता काय करायचंय तुम्हाला, अशा प्रकारे हात वर घ्यायचे. हे बघा, शक्य तितके मागे घेण्याचा प्रयत्न करा. ओके, करून दाखवतो. दहा वेळा करायचे. एक, खूप छान, दोन, वा वा, तीन, खांदे दिले सोडायचे, चार, पाच, सहा, सात, आठ, दहा दिवसामध्येच तुम्हाला आराम वाटणार आहे. नऊ, दहा, झालं. आता चौथा सोपा व्यायाम प्रकार काय आहे? तुम्हाला अशा प्रकारे हात एक हात समोर धरायचा आहे आणि दुसऱ्या हातानं काय करायचं तुम्हाला त्याच्यावरती अशा प्रकारे दाबायचं आहे. ह्या हातानं खाली दाबायचं आणि हा हात वर खेचायचा, म्हणजे या हाताला वर असं ओढायचा, ताणायचा प्रयत्न करायचा आणि या हाताला खाली दाबायचा प्रयत्न करायचा. बघा कसं करायचंय हे अशा प्रकारे. बघा हे हात मी हे बघा आणि वर न्यायचंय तुम्हाला, शक्य तितकं वर न्यायचंय. हे बघा, एवढं तुम्हाला एवढंच होत असेल एवढं, एवढं होत असेल एवढं, हळूहळू तुम्हाला ते अशा पद्धतीनं वर घ्यायला सोपं जाईल. त्याच्यानंतर परत पूर्वस्थितीमध्ये या. ओके, दहा वेळा करायचं तुम्हाला. बघा हे एक, दोन, तीन, चार, पाच, जेवढं वर जाते तेवढंच करायचं, जास्त ओढाताण करायची नाही. सहा, सात, खूप छान, आठ, नऊ, दहा. ओके, आता विरुद्ध हाताला काय करायचंय, ह्या हातानं खाली दाबायचं आणि हा हात वर खेचायचा, म्हणजे दोन्ही हातावर एकमेकाचा विरुद्ध भार पडणार आहे आणि तो खूप महत्वाचा आहे. बघा, एक, दोन, खाली पण आणू शकता तुम्ही, तीन, शक्य तितकं, चार, पाच, सहा, सात, खांदेदुखी असू द्या, खांद्याच्या हालचाली कमी झालेल्या असू द्या, त्या खूप चांगल्या कमी होणार आहेत ह्या व्यायामानं. सात, आठ, नऊ, दहा. ओके, त्यानंतर व्यायाम प्रकार काय आहे, एक हात अशा प्रकारे तुम्हाला समोर धरायचा आहे, प्रतिज्ञा केल्यासारखा, असं ह्या लेवलला तुम्ही घेऊ शकता. आता काय करायचं, ह्याला मला पूर्णपणे बाहेरच्या बाजूला फिरवायचा असा शक्य तितका, आणि नंतर परत मधल्या बाजूला फिरवायचा, असं दहा वेळा करायचं. बघा, एक, दोन, तीन, शक्य तितके फिरवायचं, चार, पाच, मध्ये बाहेर, सहा, मध्ये बाहेर, सात, आठ, बघा नऊ आणि दहा, अशा प्रकारे. ओके, शक्य तितकं, जास्त पीळ बसेल जास्त दुखेल असं करायचं नाही. आता विरुद्ध हात दहा वेळा बघा, एक दोन तीन चार पाच, रामकृष्ण हरी माऊली, सहा सात, अवघडत असेल तर हे धरा असं, आठ नऊ दहा, बाहेर आत, हे अशा प्रकारे. सातवा व्यायाम प्रकार काय आहे, तुम्हाला अशा प्रकारे काय करायचं आहे, वाकायचं आहे पुढं. काय करायचं आहे, वाकायचं आहे असं. ओके, वाकला तुम्ही. वाकल्यानंतर काय करायचंय, तुमचे जे दोन्ही हात आहेत ते तुम्हाला अशा प्रकारे पेंडुलम सारखे समोर मागं घ्यायचे, असे जेवढे शक्य होईल तेवढे ढिले सोडायचे आणि अशा प्रकारे करायचे. हे बघा, हेश, हे बघा असे जेवढे पुढे जातील तेवढे पुढे घ्यायचे. हे बघा, ठीक आहे, दहा वेळा, एक दोन तीन चार, ढिले सोडायचे, पाच सहा सात आठ नऊ दहा. त्याच्यानंतर काय करायचं, इकडे बाजूला उजवीकडे डावीकडे, एक दोन तीन, शक्य तितकं, चार पाच सहा सात आठ नऊ आणि दहा. Very good. त्याच्यानंतर काय करायचं आपल्याला, हा जो हात आहे तो पूर्णपणे अशा प्रकारे उलटा आणि सरळ गोलाकार फिरवायचा दंडातून. एक दोन तीन चार पाच सहा, सावकाश, सात आठ नऊ दहा. आता उलटा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. आता विरुद्ध हात, एक दोन तीन चार पाच सहा, गोलाकार, सात आठ नऊ दहा. त्यांच्या विरुद्ध दिशेला एक दोन तीन चार, खूप छान, पाच सहा सात आठ नऊ आणि दहा. आता हेच व्यायाम प्रकार तुम्हाला अजून एका पद्धतीने करायचे, ते म्हणजे तुम्हाला हातामध्ये बॉटल घ्यायची आहे मध्ये आणि अशा पद्धतीने तुम्ही हे फिरवू शकता अशा प्रकारे. हे बघा, हे आता सांगितलेलं, हे आता सांगितले, दोन बॉटल घ्या, अशा प्रकारे करा.
उजवीकडे डावीकडे पुढं मागं पण पेंडुलम बॉटल घेऊन करा. करी कधी एक चार पाच दिवस झाल्यानंतर, चार पाच दिवस तुम्ही फक्त रिकाम्या हाताने करा आणि त्याच्यानंतर तुम्ही काय करायचंय, बॉटल घेऊन करायचंय अशा प्रकारे. ठीक आहे, किंवा असं तुम्ही क्रॉस देखील करू शकता ह्याला शक्य तितकं. आणि एका दोन्ही एका साईडला हात, दोन्ही पण हात एका साईडला आणि दोन्ही पण हात अशा प्रकारे क्रॉस, पाच वेळा दहा वेळा तुम्हाला सहन होईल अशा पद्धतीने. पण सुरुवातीला तुम्ही काय करायचे, हळूहळू करायचे, थोडं थोडंच करायचं, हळूहळू तुम्ही त्याचा वेग आणि त्याची वेळ वाढवायची आहे. ओके, तर हा झाला सहावा व्यायाम प्रकार. आता सगळ्यात शेवटचा सातवा व्यायाम प्रकार काय आहे, तो देखील खूप सोपा आहे. त्याच्यासाठी काय करायचं, तुम्ही बसू शकता खुर्चीवरती किंवा उभं राहू शकता किंवा तुम्ही गुडघ्यावरती अशा पद्धतीने उभं राहू शकता, अशा पद्धतीने बसू शकता. आणि अशा प्रकारे बसल्यानंतर तुम्हाला काय करायचंय, हा जो हात आहे त्या हाताने तुम्हाला भिंतीवरती बोट चालवायची आहे त्याला. बघा, फिंगर वॉक म्हणतो आपण याला. हे बघा, जेवढं शक्य होईल तेवढं पुढे जायचंय. तुम्हाला इथं आल्यानंतर कळ लागत असेल तर कळ लागायला सुरुवात झाली की अजून फक्त एक दोन बोट फक्त घ्या. येस, त्याच्यानंतर मग हळूहळू हळूहळू तुम्ही अशा प्रकारे वर जायचं आहे, मग परत खाली यायचं आहे. हे अशा प्रकारे हळूहळू पाच वेळा दहा वेळा करा तुम्ही. हे बघा, खूप सोपा आणि सहज करता येणारा व्यायाम आहे. अजून एक काय करू शकता तुम्ही, जेव्हा तुम्ही इथं वर जाता भिंतीला तेव्हा तुम्ही काय करायचंय, हा हात पूर्णपणे भिंतीला चटकवायचा आहे आणि तुमचं शरीर पूर्ण भिंतीकडे अशा प्रकारे न्यायचं आहे. परत तुम्हाला बाजूला यायचं आहे, लांब यायचं भिंतीपासून, मग परत तुम्हाला खालच्या दिशेनं तुमच्या बोटांचा प्रवास सुरू करायचा आहे अशा प्रकारे. ओके, हे अशा प्रकारे खूप सोपा आणि खूप परिणामकारक आहे. दिसायला तुम्हाला सोपा दिसतो व्यायाम, पण ह्याचे रिझल्ट नंबर एक येणार आहेत आणि शास्त्र आहे याच्या मागं, शास्त्रोक्त व्यायाम आहेत, हे लक्षात ठेवा. त्याच्यानंतर विरुद्ध हाताचं करून दाखवतो तुम्हाला. हे अशा प्रकारे सोपं आहे. हे बघा, फिंगर वॉक ऑन वॉल ह्याला आपण म्हणतो. खाली या, परत वर जा आणि वर गेल्यानंतर काय करायचं म्हणून सांगितलं तुम्हाला, अशा प्रकारे हात हे करायचा, पूर्ण दाबायचा ह्याच्यावर भिंतीवरती, पुन्हा तुम्हाला पूर्ण तुमचं शरीर भिंतीला लावायचा प्रयत्न करायचा. पुन्हा भिंतीपासून थोडं लांब या, चला खालचा प्रवास सुरू झाला. हे अशा प्रकारे एक नंबर काम होणार आहे तुमचं. खांदेदुखी असू द्या, आकडलेला असू द्या, खांद्याचा सांधा किंवा फ्रोझन शोल्डर झालेला असू द्या, नंबर एक तुमचं काम ह्याच्यामध्ये होणार आहे. हे अशा प्रकारे ठीक आहे, तर हे झाले सात सोपे व्यायाम प्रकार. मित्र हो, हा व्यायाम तुम्ही सकाळी उपाशी पोटी करू शकता. सकाळी जर तुम्हाला वेळ नसेल तर सायंकाळी तुम्ही चार पाच वाजता उपाशी पोटी अतिशय चांगल्या प्रकारे करू शकता किंवा दिवसभरामध्ये जेव्हा तुम्हाला कधी वेळ मिळतो त्यावेळी देखील तुम्ही करू शकता. एवढे काही खूप अवजड असे व्यायाम नाहीत, फक्त जेवण झाल्यानंतर खाली वाकण्याचा जो व्यायाम आहे तो तुम्ही आवर्जून टाळा. बाकीचे जे व्यायाम आहेत ते तुम्ही करू शकता, पण जेवण झाल्यानंतर किमान एक तासाने तुम्हाला हे सगळे व्यायाम प्रकार करायला मुभा आहे. यासोबतच हे सगळे व्यायाम प्रकार करण्याच्या अगोदर तुम्ही गरम पाण्याचे शॉवर तुमच्या खांद्यावरती घ्या, गरम पाण्याने त्याला शेका किंवा गरम पाण्याची जी बॅग असते त्याने देखील शेकलं तरी तुमचा हा सांधा खूप चांगल्या प्रकारे वॉर्मअप होईल आणि तुम्हाला व्यायामाचा अतिरिक्त चांगला फायदा होईल. किती वेळ करायचा हा व्यायाम? सुरुवातीला तुम्ही पाच मिनिट करा, त्याच्यानंतर हळूहळू हळूहळू दोन दिवसांनी तीन दिवसांनी तो दहा मिनिट, त्याच्यानंतर पंधरा मिनिट, अशा प्रकारे ह्याचं प्रमाण वेळ तुम्ही हळूहळू वाढवायचे, तुमच्या शरीराला सहन होईल अशा पद्धतीनं करायचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा हा व्यायाम कोणी करायचा नाही. जर तुमच्या या सांध्यामध्ये तीव्र स्वरूपाच्या वेदना होत असतील, सूज खूप आली असेल, गरम लागत असेल, लाल झालेला असेल आणि त्यामुळे तुम्हाला जरा जरी हालचाल केली तरी दुखत असेल तर अशा वेळी मात्र तुम्ही हा व्यायाम टाळायचा आहे किंवा अशा वेळी तुमच्या डॉक्टरांचा किंवा फिजिओथेरपिस्टचा आवर्जून सल्ला घ्यायचा आहे. आता बघणार आहोत आपण पाच सोपे उपाय. सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा उपाय आहे तो म्हणजे तुम्हाला दर आठवड्याला एक व्हिटॅमिन डी ची गोळी घ्यायची आहे, कारण फ्रोझन शोल्डर होण्यामागं बहुतांशी वेळेला व्हिटॅमिन डी ची कमतरता हे देखील महत्त्वाचं कारण मानलं जातं. त्यामुळं तुम्ही दर आठवड्याला साठ हजार इंटरनॅशनल युनिटची व्हिटॅमिन डी ची गोळी मेडिकलमध्ये कुठेही मिळते, ती दर आठवड्याला एक, एक कप दुधाबरोबर तुम्ही एक महिना दोन महिना तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्याने घेऊ शकता किंवा तुमची व्हिटॅमिन डी ची तपासणी तुम्ही रक्ताची करा आणि त्याच्यानुसार तुम्ही त्याचा डोस कमी जास्त करू शकता. दुसरा महत्त्वाचा उपाय आहे तो म्हणजे आहार. या आजारामध्ये आपल्याला प्रोटीन आणि कॅल्शियमची खूप जास्त आवश्यकता असते. अशा वेळेला प्रोटीनयुक्त आहार तुम्ही घ्या, कॅल्शियमयुक्त आहार घ्या. मग दुधाचे पदार्थ तुम्ही घेऊ शकता. जर वजन जास्त असेल किंवा डायबिटीस असेल तर साय काढलेलं दूध तुम्ही घेतलं पाहिजे, हे, हे देखील तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. यासोबतच तुम्ही बदाम किंवा अक्रोड ज्या सीड्स आहेत बाजारामध्ये मिळणाऱ्या, भोपळ्याच्या बिया, जवस असेल, तीळ असेल, याच्यामध्ये देखील मुबलक प्रमाणामध्ये कॅल्शियम आहे. आणि प्रोटीनसाठी म्हणाल तर मग तुम्ही दुधाचे पदार्थ, दूध आहे किंवा सर्व प्रकारच्या डाळी आहेत, किंवा नॉन व्हेजिटेरियन असाल तर त्याच्यामध्ये देखील मुबलक प्रमाणामध्ये प्रोटीन आहे. तर अशा प्रकारे आपल्याला प्रोटीन आणि कॅल्शियमचा जो आहार आहे तो वाढवायचा आहे. यासोबतच तुम्हाला आहारामध्ये फायबर म्हणजे तंतुमय पदार्थ देखील खूप मोठ्या प्रमाणामध्ये घेणं अत्यंत गरजेचं आहे. मग त्यासाठी हिरव्या पालेभाज्या, फळभाज्या, जी फळं सालीसहित खाता येतात, ज्यांचा ग्लायसेमिक इंडेक्स कमी आहे, साखरेचं प्रमाण कमी आहे, अशी फळं तुम्ही घ्या. तिसरा महत्त्वाचा उपाय आहे तो म्हणजे जर तुमच्या रक्तातील साखर खूप जास्त वाढली असेल किंवा थायरॉइड खूप कमी किंवा खूप जास्त वाढलेलं असेल तर अशा वेळी देखील त्यासाठी तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्याने प्रामाणिकपणे ते कमी करण्यासाठी, नियंत्रित ठेवण्यासाठी प्रयत्न करा. चौथा उपाय आहे ते म्हणजे रात्रीच्या वेळेला शांत, समाधानकारक पुरेशी झोप घेणं हे अत्यंत गरजेचं आहे. कारण झोप घेतल्यानं आपल्या शरीराचे सांधे, मांसपेशी, स्नायू ह्या सगळ्या खूप चांगल्या प्रकारे रिलॅक्स होतात आणि त्यामुळे देखील त्यांच्यातली आखड खूप चांगल्या प्रकारे कमी होण्यासाठी मदत होते. त्यासाठी तुम्ही झोपताना भ्रामरी नावाचं प्राणायाम आवर्जून करा, झोपताना तळपायाला मसाज आवर्जून करा आणि शक्यतो साधारण आठच्या नंतर तुम्ही मोबाईल किंवा कुठलीही स्क्रीन डोळ्यासमोर घेऊ नका. झोपताना रूममध्ये गडद अंधार करा आणि मगच तुम्ही झोपा, खूप चांगला फायदा होईल. आणि पाचवा सोपा उपाय ते म्हणजे तुमची मनस्थिती चांगली असणं अत्यंत गरजेचं असतं. जर तुम्ही सतत ताणतणावामध्ये, चिंतेमध्ये, काळजीमध्ये, भीतीमध्ये असाल तर अशा वेळी तुमचा हा आजार वाढण्याची शक्यता असते. लक्षात ठेवा, हा फ्रोझन शोल्डर नावाचा आजार खूप लवकर कमी होणारा आजार आहे. दीर्घ मुदतीचा जरी असला तरी तो कायमस्वरूपी दुरुस्त होणारा आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. मनस्थिती चांगली ठेवण्यासाठी तुम्ही योगा, ध्यानधारणा, मेडिटेशन करा, छंद जोपासा, जास्तीच्या अपेक्षा ठेवू नका, आपली तुलना इतरांच्या बरोबर अजिबात करू नका, आपला रिमोट आपल्या हातामध्ये ठेवा. कोणीतरी चांगलं म्हणलं की मी लगेच खुश होणार, कोणीतरी वाईट म्हणलं की लगेच दुःखी होणार असं नाही. स्वतःच्या नजरेत चांगले राहा, स्वतः चांगलं बोला, स्वतः चांगलं काम करा, कामामध्ये व्यस्त राहा. सगळ्यांचं शुभ चिंता. ज्या कोणामुळे तुम्हाला त्रास झालाय किंवा ज्यांनी कोणी तुम्हाला त्रास दिलाय त्या सर्व लोकांना माफ करा, कारण माफ करून जो पुढे चालतो त्याचीच मनस्थिती, त्याचंच मानसिक आरोग्य चांगलं राहतं. जर राग धरून ठेवलात, द्वेष तुमच्या मनामध्ये असेल, चीड मनामध्ये असेल, बदला घेण्याची भावना असेल तर तुम्ही कधीही सुखी राहू शकणार नाहीत. ही काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे. त्यामुळे हे देखील अत्यंत महत्वाचं आहे. आजार कुठलाही असू द्या, मनस्थिती नंबर एक असणं अत्यंत गरजेचं असतं. आणि सगळ्यात शेवटचा महत्वाचा मुद्दा तो म्हणजे हे सगळं करत असताना जर तुम्हाला औषधाची गरज भासली तर अशा वेळेला होमिओपॅथी या औषध उपचार पद्धतीमध्ये अत्यंत गुणकारी आणि प्रभावी औषध उपचार उपलब्ध आहेत. मात्र ही औषधं तुम्ही तुमच्या तज्ज्ञ होमिओपॅथिक डॉक्टरांच्या सल्ल्यानेच घेणं गरजेचं आहे. आता वेळ झालेली आहे शिट्टीच्या गाण्याची. मी शिट्टीतून गाणं म्हणून दाखवणार, ते गाणं कुठलं आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा. तर मित्र हो, नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटलाच असेल याची मला खात्री आहे. व्हिडिओतली एक जरी गोष्ट तुमच्या कामाची महत्वाची वाटली असेल तर कृपया लाईकचं बटन न दाबता पुढे जाऊ नका, कारण तुम्ही एक लाईक जेव्हा करता तेव्हा आम्ही आवर्जून वेळ काढून व्हिडिओ बनवल्याचं सार्थक होतं. एवढी शास्त्रोक्त माहिती इतक्या तळमळीनं तुम्हाला कोणीही सांगणार नाही, मी फक्त तुमच्या प्रेमापोटी सांगतो. यासोबतच हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त फ्रोझन शोल्डर किंवा खांदेदुखी असणाऱ्या मित्र नातेवाईकांना शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील या आजारामध्ये शास्त्रोक्त पद्धतीनं नैसर्गिक आराम मिळेल आणि ते तुम्हाला thank you म्हणतील, मला देखील दुवा देतील, छान छान आशीर्वाद देतील.
यासोबतच आमच्या या आरोग्यविषयक कामाला तुम्हाला खरंच मनापासून सपोर्ट करण्याची इच्छा असेल तर आजच आमचं चॅनल जॉईन करा. परत एकदा जाता जाता विनंती करतो, आठवण करून देतो, जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच सबस्क्राईब करा. आपल्या मित्र नातेवाईकांना देखील आवर्जून सबस्क्राईब करायला सांगा, कारण तुम्ही केलेलं सबस्क्रिप्शन, तुम्ही केलेल्या लाईक्स, तुम्ही केलेल्या छान छान कमेंट्स हेच आमच्यासाठी टॉनिक आहे. ज्या टॉनिकच्या बळावर जोरावर या पुढच्या काळामध्ये आम्ही अजून चांगले आरोग्यविषयक शास्त्रीय माहिती देणारे व्हिडिओ बनवू, त्यासाठी आम्हाला प्रेरणा मिळेल. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथं थांबूया. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद. रामकृष्ण हरी माऊली.